मखमलाबाद शिवारातील अनुअनंत सोसायटी कॅनॉल रोड जुही नगर येथील नागरिक इलेक्ट्रिक ठेकेदार सोमा फुकणे यांच्या मनमानीला चांगलेच वैतागले. कामावरील उरलेलं साहित्य सोसायटीमध्ये टाकल्याने उंदीर आणि घुशींसह सापांचाही आता स्थानिक नागरिकांना त्रास होतोय. आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय. नागरिक जाब विचारायला गेले किंवा साहित्याबाबत तक्रार करायला गेले तर सोमा फुकणे हे अरेरावीची भाषा करत दमबाजी करत असल्याचा आरोपही अनुअनंत सोसायटीतील महिलांनी केलाय.
आम्हाला सर्व बिल्डिंगला सोमा फुकणे याच्यापासून त्रास आहे. तो डायरेक्ट इलेक्ट्रिकचं सामान बाहेरचे कामं केले का ते गबाळ इथं आणून टाकतो, पोल वगैरे सगळं. आम्हाला उंदरं होतात, त्याला पिसं होता, मोठाले साप घुसले तिथं, भराभरा उंदरं आमच्या घरातल्या वस्तूंची नुकसानी करतात. आम्ही काही म्हणायला गेलो तर दादागिरी करतो, आमच्या अंगावर धावून येतो तो.
किती जण राहता इथे?
आमच्या इथं चोवीस जण राहतात, पण आता सगळ्या इथं वीस जण आलेले खाली, वीस पंचवीस बावीस.
तुम्ही काही कंप्लेंट वगैरे केली आहे का?
आम्ही कंप्लेंट वगैरे आम्ही कंप्लेंट करणार होतो, पण आम्ही तुमच्याशी संवाद साधला, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला कळवायचं होतं. हे जनतेला कळलं पाहिजे का आज हे लोक काय त्रास काढता इथं. दिला होता तेव्हा
मग काय केलं पोलीस डिपार्टमेंटने?
पोलीस डिपार्टमेंट म्हणे या म्हणे, पण एवढा पाहिला माझ्या घरचे इथले लोक काय म्हणे, जाऊ दे एवढा पाहिला सोडून दे म्हणे त्याला, त्या सोड.
काही काम
आणि गार्डनमध्ये सुद्धा बिनधास्त गाड्या लावतो, तुम जे करायचं ते करा म्हणतो तुम्हाला.
गार्डन
हेच समोरचं.
ठीक आहे, सार्वजनिक आहे का?
हो, सार्वजनिक आहे.
नाशिक महानगरपालिकेकडून आरोग्यविषयक जनजागृती केली जात असली तरी मनमानी करणाऱ्या ठेकेदारांना मात्र सूट तर दिली जात नाही ना, असाही प्रश्न अनुअनंत सोसायटीतील समस्यांवरून समोर येतोय. पाहूया या सोसायटीतील महिलांच्या नेमक्या समस्या काय आहेत.
खिडक्या आम्हाला उघडता येते नाही आणि उंदरं सापं वगैरे सर्व येतात आणि डास मच्छर खूप येतात घरामध्ये. आम्ही खिडकी पण उघडती नाही कधी.
त्रास होतो का तुम्हाला?
हां, मग त्रास होतो ना त्यांनी.
इतर सर्वांना होतो का त्रास?
मग सर्वांना त्रास होतो किती.
काय नाव आहे त्यांचं?
सोमा खोकले.
फुकणे.
हे बघा, हे जुही नगर आहे आणि हे आमचं अनुआनंद अपार्टमेंट आहे. तिथं- इथे एका सदस्याचा खूपच त्रास होतो आहे आम्हाला. आम्ही त्याला बोलायला गेलो का तो आम्हाला धमकी देतो, काही पण बोलतो, लेडीजच्या अंगावर हे पण करतो आणि त्याचे त्याच्या सामानमधून उंदीर, साप वगैरे झुरळ सगळे आमच्या घरामध्ये जातात.
त्याचं नाव काय आहे व्यक्तीचं?
सोमा फुकणे.
सगळ्यांना त्रास आहे?
हो, सर्वांना त्रास आहे.
काही कंप्लेंट वगैरे, काही अं, वरिष्ठ अधिकारी काही कंप्लेंट केली आपण?
नाही.
नाही.
अनुअनंत सोसायटीमध्ये राहणारे सोमा फुकणे हे इलेक्ट्रिक साईटवरील साहित्य घरी आणून टाकतात. त्याचबरोबर मुलांच्या खेळण्याच्या गार्डनमध्येही आपल्या गाड्या उभ्या करत मनमानी करत असल्याचा आरोप अनुअनंत सोसायटीतील नागरिकांनी केलाय. अरेरावी करणाऱ्या या ठेकेदारावर आता चाप बसवणार कोण?
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.